आई व, अय आई कुठे आहे व?
इकडे हाव रे दोन मी देवघरात. काय म्हणता?
आई, मी काय म्हटलं?
हं, काय म्हटलं? आणि ते चपला माडोक्षर आणणं ते देवावर तर आणतोस तू. तुला किती खेप म्हटलं रे, देवघरात येता आता चपला काढून येत जाय म्हणून. सगळ्या घरात ते खेटर घालून हिंडता हिंडता देवघरात येतात.
काही नाही होत, माफ कर देवा. बरं, मी काय म्हणतो होतो तुले, ते फोनवर करून राहिले सगळे इले, तर ह्या हिच्या आई बाबाली करायला लावतो.
मग काय आहे तर, ते एवढे भेटून गेले, मातीवर येणं झालं त्याच्यात, मग ते तेरवीचे फोन नाही करशील तर काय तर?
आणि बालीच्या घरी?
मग काय आहे तर, ते पाहुण्याला सांगत नाहीस का?
नाही ना हो, तिच्या सासऱ्याले, त्या सासूले म्हणा लागेन काय?
तिकडे का सासूले गिसूले काय, सासऱ्याला फोन लावून दे. आला तर तो माणूस येईन, नाही तर पाहुणा येईन. बुडीले कुठे आणतं रे? ते बुडीले येणं म्हटलं म्हणजे भाल डोकसेल का, दिवसभर बसा लागेल मला तिच्या मागं मागं करत. अजून तरी गेल्यावर, घरी गेल्यावर पोरीचं डोकसं खाईनच. तुही माय माझ्याजवळ बसलीच नाही आणि मी गेल्या गेल्या तुही माय माया पाया लागलीच नाही, आणि मी जेवायला बसली तर तुही माय मला वाळायला आलीच नाही. आता तो तेरवीचा कार्यक्रम का लग्न होय का, इले वाळायला हिंडू मी? हा, म्हणजे बाईले कुठे डोकसं आहे? कारण शोधते ते बाई भांडणं करायचं. काही नको म्हणू तिले, जाऊ दे. बालीले फोन लावून देतो, पाहुण्याला फोन लावून देतो आणि तिच्या सासऱ्याच्या फोनावर फोन लाव एका परी, तेले म्हणा या. अजून कोणा कोणाला लावले फोन घेणं झाले का सारे लावणं?
नाही नाही, चालूच आहेत. म्हणून म्हटलं हिच्या बाबाला लावा नाही लावा, बालीच्या घरी कसं काय, अजून कोणाला सांगा लागेल? वसू त्याच्या घरी लावा लागेल है ना?
हो, वसुबाईन त्या रोजी सांगलं होतं, त्याच्या तिन्ही पोराच्या फोनवर फोन लावजो, ते ते तिघायचे लावजा म्हणत. ते एकामेकाला सांगत नाहीत बरं.
मला जवळ त्या मधव्याचा आहे नंबर, मोठ्याचा नंबर नाही माझ्याजवळ.
तो बाबा जोड आहे, तो बाबा जोड सगळ्याचे नंबर आहे, त्याच्या फोनातून फोन लाव. काय करावं लागते लावून दे. तिघे जण येतात थोडीच, पण लावणं आपलं काम आहे. पण का रे, त्या आतेबाईची ती भाशी आहे कोणती, तिला लावला का मग? काय आहे का त्याचा आता पता?
काय बा, तिचं काही माहित नाही बा. त्या आत्या जोडी काय, आपल्या आजी जोडी काही नंबर नाही तिचा, काही नाही. कुठे देल आहे ते. आणि तिचा तो पाहुणा काय मागे कुठे गेलता, चेन्नईला गेलता का काय, नोकरीवर आहे तो चांगला, चांगला आहे तिचं काम. ते काय घेते व आजी जोड तर तिचा नंबरही नाही आणि काहीच नाही. आजीला काही माहिती नाही. लग्न झाल्यावर म्हणजे ते चेन्नईला गेला, मग म्हणे चायनाला गेली म्हणे. <laughs> आजीला कायच कळते चेन्नई चायना. चायनात होती म्हणे ती. मला चायनात नाही ना चेन्नई हो म्हणे, मग ततीच होती म्हणे. तिला काहीच माहित नाही. कुठे त्या बाईला फोन लावतो? तिले काय, तिले काळजी तरी आहे का? आली का तरी काय एक खेप तरी ती.
आता हाय तिचं कोण ना कोणी तर म्हणले एखादं लाव असं म्हटलं, जाऊ द्या, द्या सोडून. तसं कोण नाहीच नाही त्या बुडाबुडीले. इकडे बुड्याच्या इकडे कोण नव्हतं, एकटाच होता तो बुडा, बहीण नाही, भाऊ नाही, कोण नाही, कोण नाही. अन त्या आतेबाईचं तसंच आहे, पण एक भाशी आहे म्हणतात, तर म्हणून म्हणलं वाटलं त्याच दिवशी म्हणवा की सांगू तिले, सांगू तिले, म्हणून विचारलं.
हो, पण ते तिचा जो काही आजी जोडचा नंबरही नाही, काही नाही. तो भाऊ मेला, भाऊजी मेली, ते भाशीचं एकुलती एक भाशी, तिचं लग्न व्हायला ते तिकडे आहे आणि ते काहीच तर माहित नाही. काय उकडे फोनला काही करतं काय, जाऊ दे तिकडे.
हा, जाऊ दे.
बरं चल मग, मी चाललो, तेच विचारायला आलतो.
काही खाऊन जाजो रे पोरा, तसंच नको जाऊ.
देव, काही केलं का खायले?
उपमा केला ना.
दे मग.
त्याला एखादी पोळी मुळी टाकत जाणं व, ते उपम्यान गिपम्यान राहते काय ते पोरगं तसं आहे, एक सकवून गेलं की संध्याकाळ त्याला घरी येऊच नाही.
नाही बाई, मी आता येतो थोड्या वेळानं घरी. तेव्हा तू उपमा दे खायला मला, लिंबू देजो. तुया खाल्ला का बाई?
नाही, आता मी आतेबाई जवळ जातो ना, आतेबाईले नेतो उलसाक आणि तीच मी खातो आणि ते खाऊ घालतो. मग म्या खाल्ला की ते खातात. तू खाऊन घे जो शिटू, तसा सासऱ्याला झाकून ठेवजो. ते बबड्यानं खाल्ला का? हो, बबड्यानं खाल्ला. तुमच्या देऊ का मग दोन प्लेटा काढून आजीच्या आणि तुमची? प्लेटा नको काढू, मोठ्या कटोऱ्यात दे. तर ती काय अजून दुसरी कोणी असली तर काय मग देता येते मग उली उली शिल्लक केला ना जरसा देते साजऱ्या कटोऱ्यात. कुठे चालले वा?
काय व, मळ्यात चाललो, काय काम आहे?
असं असं, जा जा, मळ्यातच जा, अति तर ते बसू नका, नाही तर दिसलं कोणी की बसता गप्पा करत. तो रामराव तर कोण्या सकाळचा गेला बापा, निम्न तोडणं हाय म्हणे आज.
हो, चालतं का मग निंब तोडायले?
मी काले येऊ, जा तुम्ही.
चाल ना, निंब तोडून पाहणं जरसे कसं कंबळकं दुखते तर मान दुखते तर. घरी बसल्या गप्पा करणं लय येतात तुले. तुआ भाऊ लय शकटा आहे व. हा, तुले म्हणते घरी राय आणि जवायले कुदलू कुदलू मारते नाही. हा, मले काल त्यानं दोन पोतल्या निंब तोडायला लावले. हा, निंब तोडणं सोपं आहे का दोन पोतल्या? हा, उलशिक जवायाची कदर नाही येत तुआ भावाले, पण बहीणले कसं बरोबर सावलीत ठेवते व. बाई तू नको जाऊ, राहू दे, तुले मी दुकान टाकून देतो. पण जवायाची माती करते.
<laughs> माती काले, एवढ्या मळ्यात काम करताना मळ्यात कधी गरमी होते काय? निमनी खाली बसता मस्त, ऊन बी लागत नाही. काय बसल्या बसल्याच तर निंब तोडा लागतात. कोणतं असं मेहनतीचं काम सांगलं मा भावानं तुम्हाला? हा, एवढं सोपं सोपं काम देते मा भाऊ, तरी बी त्याच्या नावानं बोट मोडता. अन दोनच पोतले निंब तोडले म्हणता, सोपते तुम्हाला? हा, सकाळून दोन अन संध्याकाळी दोन भाकरी खाता ना, चार भाकरी खाता दिवसातून अन दोन पोतल्या निंब तोडता. हा.
अव तू येत मा खाणं कळतं का व? हा, तो बापाच्या घरचं खातो का हो मी? माई भाकर मी कमावतो म्हटलं आता. हं? मा घरात राहतो, माई मजुरी मी कमावतो. काही कोणाच्या भावाचं खात नाही ना बापाचं खात नाही. रोज मजुरीला जातो म्हणलं.
माय बाई, लहान पाणी आलं बाई. आ?
हा, येनाच खुद्दारीची भाकर खातो म्हणलं. काय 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 मिंदा हाव का कोणाचं? दोन पोतले निंब, दोन निंब तोडून दाखव मग सांगतो. चालली मोठी, केवढ्याचे झाले दोन पोतले निंब, किती महाग आहेत म्हटलं निंब. तो भाऊ तसा खुश झाला, म्हणे बापा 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 बापू, दोन पोतल्या तोडल्या का, दोन पोतल्या तोडल्या का? मी म्हणलं अरे माई काय पाट पाहिली तू, मी तो तोडतो सहा पोतल्या. पण का रे म्हटलं मा रगत जाऊ, दोन पोतल्यातच तू खुश आहेस ना, मार उड्या दोन पोतल्यातच. का रे मा कंबळलं मोडू सहा पोतल्या निंब तोडून.
<laughs> मग मा भावाले हरिकाला अशीन ना. आज लोक त्यानं ऐदी जवई पाहिला, आता जरसा जवई कामाले लागला तर त्याला तर वाटत असेल कायच झालं, कोणताच देव पावला आणि कोणतीच मरी माय पावली मले, मा जवई कामाले लागला म्हणून खुश झाला असेल मा भाऊ.
जा ना व, तू न तो भाऊ सारखे जा, कुठे नाव हाय लेक हो तुम्हाला. हा.
जा माय बाई, लय नाव हाय आम्हाले, जा व्हा कामाले. कोण किती वाकडचे तो रामराव तो किती वाखोडचा गेला, ते बाई गेले निंब तोडायले. जा व्हा, घरचं आहे म्हणून का का निरा काय काय आले शान जाता का 12 वाजता? हा, निंब तोडायला जाता टाइम आहे का? हा गेलाय मजूर म्हणलं वावरात. जा लवकर आणि दयपारून घरी यायची घाई नका करू. वाटलं तर मी त्या रामराव जवळ भाकर पाठवून देईन आणि साजरं तोडा मस्त.
हो, तुला तर वाटते की मी रात्रंदिवस वावरातच राहिलो पाहिजे, तो भावाचा मळा खंदत आहे ना, मेहनत मी करून तो भावाचा मळा जपू नाही.
अव मग काय फरक पडते? मा भावाचा, मा भावाचा तर का लोकाचा आहे का? हा, करा साजरं जा. <laughs> लवकर ये जा दयपारून घरी. गरम गरम उडदाचं वरण आणि भाकर करायला लावतो योगिताले.
नाही, त्या पोरीला नको करायला लावू. तो हातचीच कर भाकर. तो हातची भाकर लय सुरूस लागते व देवकी. त्या भाकरीची चव लोकांच्या हाताच्या भाकरीत येतच नाही. तो हातचीच कर, पण चुलीवरची कर. ती पोरगी त्या गॅसवर करते, काही डंग नाही लागत त्या भाकरीले. तू साजरी आरात भाजून भाकर कर साजरी. येतो मी. आज तर तीन पोतल्या निंब तोडतो. तो भाऊ तळाल उडला पाहिजे.
<laughs> हा, करतो मग गरम गरम. या. <laughs> अहो माय, का व कानाले बांधे ना? दयपारून ऊन तापते बरं आता.
आहे माझजवळ. चाल, येतो मी.
हा, जा माय. <laughs> काय साजरं वाटते बाई माणूस असा कामाला गेला की. नाही तर बाई निरा ऐद्या बोळ्याचा घरातच पडेल अशी नाही रातन दिवस. असा कामाला गेला माणूस तर काय हरी किती बाई. गरम गरम भाकर काय पंचपक्वान करून ठेवा वाटतात अशा मेहनती माणसासाठी. नाही तर बाई या माणसाले भाकर करून देणं माझ्या जीवावर येत जाय. रातन दिवस पाहिला तर घरीच पडेल अशी. आणि मला जीवचाच जाय माय मारात मजुऱ्या करू करू. काय बाई साजरा देव पावला. <laughs> आज करतो बाई मस्त उडदाचं वरण करतो हिरव्या मिरचीतलं, त्याला आवडते तसंच. पण लागे गोयाही वाटतो जरसा उडदाचा. आणि भाकर टाकतो, ते याच्या बाबतीत भाकर टाकतो, गरम गरम भाकर मस्त. <laughs> फार साजरं वाटते बाई माणसानं मेहनत केली की. मग नवऱ्यानं कमाई करून आणली की बायकोले कसं इज्जतदारीनं जगल्यासारखं वाटते. हा, वाटत नाही का? स्वतःच्या कमाईतलं चोकडभर का होईना, पण म्हणल्या जाते, 200 रुपये रोज मा नवऱ्यानं कमावला, आमचा होय तो, असं म्हणल्या जाते ना, आपल्या मनाला तर म्हणल्या जाते, नाही तर लय बेसरमासारखं खाणं वाटते बाई हो. हा, लागला बाई हा माणूस कामाले. आता कोणाची दीट ना लागो माय बाई. <laughs> नाही तर मा नवऱ्याला भलकशी दीट होते बातच. ओ माय, 2 दिवस कामाला जाते आणि 10 दिवस घर राहते. <laughs> दीट नका करू बापा कोणी. आणि देवाजवळ प्रार्थना करा की हा माणूस असाच कामाले राव, असा साजरा राव. नाही तर भल्ला माय तेडेल बोका जाय. काय सांगता आता. <laughs>
देवका आत्या, देवका आत्या.
काय हो सुमे, वावरात चालली का? कुणाच्या चालली आज?
हा, वावरात चालली होती.
काय बाई सुमी, आज साडी गिडी लहान साजरी दिसून राहिली वा. घरी गेल्यावर त्या गौतमले मिरची डिट काढायला लावजो.
<laughs> आत्या, गौतमजी म्हणतात, सुमे तू साडीत लय साजरी दिसत, म्हणून मी आता साडीच घालतो आत्या. मला माहित आहे का आत्या, गौतमजीनं दोन साड्या आणून दिल्या अजून नया.
माय बाई व माय, मजा आहे बाई एका जणाची तर. हे नाही आहे काय?
नाही आत्या, हे जुनी आहे माझोडची. मग दोन नया आणल्या ना, तर मग माझोडच्या दोन होत्या, त्यांना घरी घालायला काढल्या आता.
हा, घाला जाय घाला जाय, साजरे दिसता, मस्त दिसत साडी. आज कोणाच्या चालली मग वावरात? कापसाला चालले का?
हो, कापसाले.
बाबा, मा भावाच्या वावरात तर निंब तोडायला बाय आहेत, तू कोण नाही गेली मग निंब तोडायला?
आत्या, निंब तोडले ना माझ्या मानसला दुखते, ते वदरच पाहा लागते ना निरा, तर माझ्या मानसला दुखते, मग मी नाही गेली.
मग आता कापसाला रोजाना आहेस नाही?
हो, आता रोजानच आहे.
बरं जा ना माय मग, बाया गेल्या असतील ना?
जवळच आहे वावर, जातो. आता कोणता किलोचा आहे, रोजाचाच आहे. किती वाजता गेलं तरी रोज तर पकतेच. किलोचा असला की मग भल्ली घाई करावं लागते आपल्याला. हे, आता काय रोजाचाच आहे, पायात बसीन मालक.
हो, तसे भलकचे शाकटे हा तुम्ही. किलो नसला की तुमचा फायदा, आणि रोजानं असलं की ते मालकाचं मरण नाही. पासल्या पायरी जाता हलगो मालगो केलं की चाललं, पकला तुमचा रोज नाही. <laughs> जाय माय जाय, मजुरी घ्यायला लागते तर काय काय फुकट नाही घ्या.
हो आत्या, बरं मी काय म्हणतो ते, आता तुमच्या घरी हे कुरडा पापड हे ते करत असतील ना?
काऊन करतात काऊन?
नाही आत्या, मग ते घरी लाटता का तुम्ही? नाही लाटत नसताना तर मला द्या ना, मी लाटून देतो पापड. आता 15 दिवस थांबा, जसे 15 दिवसांना सबन उलंगवळ्या होतात, मग मी लाटून देतो. हा, तुम्ही एक परी मोजून द्या मला पापडाचे उंडे गिंडे. हा, तेवढे पापड मोजून माझ्यावरचे घ्या तुम्ही. हा, मग मला घर बसल्या उन्हाळ्यात काम भेटते. आता मी गावात तिकडल्या वाड्यात बी सांगलं, म्हटलं मी पापड लाटून देतो म्हटलं, तुम्ही जाना म्हटलं समजा, आणि तुम्ही उंडे करून मला मोजून द्या म्हणलं. तेवढे पापड माझ्याकडून मोजून घ्या अन मला पापड लाटायची मजुरी द्या. आता पुरती की नाही? आता तुमच्या घरी बी आता ते बाई का आले पापड लाटतात, <laughs> तर म्हटलं मी लाटून देईन म्हटलं.
ओ my बाई, असं का? बाई मी विचारलं नाही बाई अजून, रत्नीला विचारायला लागेन बाई तिचं काय आहे तर, मग सांगेन मग मी. आणि तुले काय मग का उंडे गिंडे मोजून द्या आणि तेवढे पापड करून घ्याव नाही, मग लाटायची मजुरी द्या समजा तुले.
हो आत्या, मा बहीणच्या गावात, माझी बहीण शहरात राहते ना, तर मग बहीणच्या गावात मशीन आहेत आणि तर ती बी तसंच पीठ नेतात आणि लागे लाटून आणतात. अन काही काही तर बाया हातानं लाटून देतात, त्या बी असंच करतात, उंडे मोजून घेतात, पापड मोजून देतात. 60 रुपये किलो आत्या.
1 किलो पापड लाटशील तुला 60 रुपये द्या.
हो, आता आपल्या गावात आता मी पहिल्यांदाच लाटू राहिली ना, आणि तुमच्या जवळून जशी कमीच घेतो आत्या.
असं का? बरं, मी विचारतो बाई, मग सांगतो. मी काय हो गे म्हणत नाही माया. विचारतो पहिले रत्नीले काय म्हणते तर, हा? अन ते कसं काय आहेत मग सांगतो मी तुले. बरं बरं, कोणाचे घेतले का आत लोक लाटायले?
नाही, कोणाचे नाही घेतले, सांगलं फक्त माझ्या गावात. वावरातल्याच तर मजुऱ्या चालू आहेत आत्या. वावरातल्या मजुऱ्या बंद झाल्या की मग जसं घर बसल्या मग उन्हाळ्यात नाही तरी कामं नसतात, तर मग हे घरच्या घरी मला मजुरी पडते ना.
हो, बराबर आहे, चालते ना. बरं, मग मी विचारतो स्वतः संध्याकाळची रत्नाले आणि मग सांगतो तुला, हा?
हो आत्या. आता मग चालली मी, बाया जातील पुढे.
हाव जाय, अशी साडी घालत जाय बा, साजरी दिसत. हो का व? असं थोडी आहे मग, कर ना मग, त्यात काय आहे, काही नसते होत, कर. काय काय हे थोडी आहे. हो ना, मला मावशीच्या वावरात होता आलू, मग मावशीनं कट्ट दीड कट्ट आलू पाठवले. अन सांगा आता बिचारे, आता तिला काही माहीत नाही हे, पण मा मावस भाऊ आला योगायोगानं, तर तो त्याच्या गाडी घेतली त्यानं, त्या गाडीत टाकून आणले लागे त्यानं, कांदे आणले, आलू आणले. मग सांगा आता एवढे मोठे आलू आहे, तर म्हटलं चिप्स, आलूचे पापड हे ते करून ठेवतो. आणि आलू इतके दिवस राहिले तर लूज पडतात ना मग, आणि एवढे चांगले चिप्स होतही नाहीत मग त्याचे. म्हणून मी तेच विचारायला आली ती खरं काकूले की काकू चिप्स करू का? आणि तू करतो का? देतो ना तुले. हा, ओ दीड कट्ट आलू आणला मा मावस भावानं, तर एवढे लागतात का आम्हाला? हो, आम्हाला आईले विचारील बाई मी. <laughs> करा तर लागतातच म्हणा, पण नाही बाई, तू तो करून घे ना. हा, तो करून घे मग काय, आमचं अजून काही नक्की नाही. म्हणजे हा तू करून घे. तसं काही ना, माझ्या सासूच्या ना म्हणत असशील तू, तर माझ्या सासूचं काही घेणं नाही. मला मावशीच्या घरचे आहेत ते. हा, मा मावस भावानं आणून दिले, माझ्या सासूचं काय घेणं आलं? नाहीतर का तसं का ते दीड कट्टा आलू का आम्ही काय काय आलूच खाव का निर? मी करून करून किती वा फारी फार आता आहे तेवढे आलू तर 10 किलोचे करीन चिप्स. एवढे तर मी करते नसतो दरवर्षी, तुला सांगतो, 3-4 किलोचेच करतो, पण आता यावर्षी करतो शिल्लक. अन 2-3 किलोचे आलूचे पापड करतो आणि साबुदाण्याच्या कुरड्यात ना काय ते अर्धा किलो तर आलू पडते का, लय लागतात त्याले. असं काय करू मग मी एवढं? दाबाजीच्या पंगतसाठी म्हटलं मी येईल, तर ते काय म्हणत, अहो त्याला तर अजून टाइम आहे म्हणत, 4-5 दिवस असं म्हणत. तर मग लागून लागून किती लागणार आहेत? 20 किलो, 20 किलो आलू आणि वांगी टाकणार आहेत त्यात, आलू वांग्याची भाजी करणार आहेत. मग पुरे आलूच नाहीत ना, मग 20 किलो आलू त्यातले काढले तरी 30-40 किलो आलू उरतात. म्हटलं 10 किलो तुले देतो, 10 किलो इमली काकूला देतो, सरिता काकूला देतो, सगळ्याला 10-10 किलो देतो, जसे जसे वाटलं तसं तसं तुमचं सगळ्याचं होऊन जाते.
<laughs> मी आईले विचारीन पिंकी ताई, अन मग तुम्हाला हो म्हणीन. अन आबाजीच्या पंक्तीले आलू वांग्याची भाजी करू राहिले का मग? हो, एक आलू वांग्याची भाजी करूनच राहिले, कारण म्हणजे माझ्या घरी आलू आणले ना, तर म्हणून मग बाबा काय म्हणत, माझे सासरे जसे म्हणत आता आलू आणले तर मग गड्या आलूची भाजी करू. हे मग आलूची एकटी भाजी साजरी लागत नाही, तर आलू वांग्याची करू म्हणत. वांगे मग आमच्या मळ्यातच आहेत, आमच्या मळ्यातलेच वांगे न आता मावाच बांधेल ते आलू समजा एक भाजी अजून ते होते. हो का? हो ना, असं का? सरिता काकू या त्या दिवशी म्हणत आमच्या आईले ते डाळ आहे म्हणत, त्याच्या घरी तुरीची केलेली आहे, तर ते वरणाची डाळ देऊन राहिले. हो ना, हो सांगत, मलाही सांगत सरिता काकू.
वहिनी.
हा काय बबड्या, इकडे आहे मी किचन मध्ये.
अरे पिंकी वहिनी आल्या का?
हो, काय म्हणते अभ्यास कसं चालू आहे बबड्या अभ्यास? पेपर कसे चालू आहेत?
चांगले चालले वहिनी, चांगले चालू आहेत.
पाहिजा चांगलं मस्त मार्क भेटले पाहिजे हा, नाही तर शांता काकू काही खैर नाही ठेवत तुमची.
<laughs> नाही, चांगले तर भेटतीलच ना, अभ्यास तर करूनच राहिलो बा.
नाही नाही, करून राहिले बबड्या, चांगले अभ्यास करून राहिले. आणि एवढा अभ्यास केल्यावर मार्क किती काही भेटत, ते थोडी महत्वाचं असते, अभ्यास करणं महत्वाचं असते. <laughs> काय म्हणता बबड्या?
वहिनी, आई काय म्हणते ते तर ती संध्याकाळी सगळा स्वयंपाक करा तर 10 माणसाची भाजी करून ठेवा आणि तेवढी कणिक भिजून ठेवा, आई मग आली की पोळ्या टाकीन असं सांगितलं आईनं. आणि भात लावून ठेवा अर्धा किलो तांदूळाचा.
ओ बाय बाई, हो का? कोण कोणी येऊन राहिलं का?
ते नाही माहित मला, पण आई म्हणे की वहिनीला सांग की 10 माणसाला पुरील अशी भाजी कर गायची आणि कणिक भिजून ठेव आणि कुकर लावून दे. अर्धा किलो तांदूळ सांगितले आहे ना, अर्धा किलो.
बर, वरण?
नाही, वरण नाही म्हणलं आईनं.
रात्रीचा टाइम आहे, रात्री कोण वरण खाते होत असे? सगळेजण आणून राहिले की काय मग? काय कोण पाहुणे येऊन राहिले जाते कोणी काय माहित बाई आता. नाही तर मग सगळेच साठीच म्हटलं शी नाही ना. हो का? मग मी मलाही घरून आणीन ना काही ना काही. मग मी विचारतो जातो मग ततीच मग. हा, आणि काकूला विचारतो काय आहे तर, मग मलाही घरून आणीन मी काही. जवसाची चटणी केली शिटू म्या दुपारी, जवसाची चटणी आणीन. अहो भाजी काय करतं? नाही तर माझ्या घरी ताक आहे. हा देऊ का ताक? चांगलं 2-2.5 लिटर ताक आहे, सकाळीच रई लावली म्या, अन काही कोणा नेला नाही आज, तसंच आहे. तर मग ताकातलं बेसनच कर ना, चालते ना? हो, मग बबड्याला पाठवू का? नाही, बबड्याला नको पाठवू, मी बरोबर देतो. बबड्या बा, तुम्ही आधी खताजवळ थांबा. हा, मी बाद देतो गंज तिकून तुमच्याजवळ. हा, तुमची मोठी आई नसली पाहिजे ना, नाही तर अजून तिथलं वाटेन ताक देऊन राहिली का त्याच्यात काही सोनं नाणं टाकून देऊन राहिली मी. हा <laughs> चला.
<laughs> गंगूबाई तर तेच बसेल आहे मग. चला मग, द्या मग तुम्ही इकडून ताक. सासू नाही घरी, सासूच्या मागं सुनबाई ताक लंपास करी.
<laughs> हो, सासूच तशी आहे, काय करावं मग.